मित्रांनो, बघू शकता की मोठ्या आकाराचा नदीतला आणि ओढ्यातला काळ्या पाटीचा खेकडा आपल्या हातामध्ये आहे आणि कोल्हापूरमध्ये ह्याची खूप चर्चा आहे, कारण की खेकडा असा मोठा आहे. मला फॉलो करा, नाहीतर धरू का तुला धरू.
Oh yeah.
पावसाळा चालू झाला की खेकड्याचा रस्सा खायला मजा येते. मित्रांनो, कोल्हापुरात एक अं, प्रथाच आहे, पाऊस जरा पडला की इथे यायचा, खेकडे खरेदी करायची आणि मस्तपैकी पावसात बसून टेस्ट करायची. कोल्हापूरकडून पन्हाळ्याकडे जाणाऱ्या रोडवर छत्रपती शिवाजी महाराज पूल संपल्यावर तुम्हाला खेकडे का खेकडे असा आवाज येईल आणि लक्षात येईल तुम्हाला आता खेकडे विकायला आलेले आहेत. तीनशे ते चारशे रुपयाला सात ते आठ पीस तुम्हाला या ठिकाणी मिळतील. मोठ्या आकार, छोटा आकार अशा पद्धतीनं खेकड्यांची किंमत ठरवली जाते. काळ्या पाठीचा नदीतला खेकडा म्हणून हा ओळखला जातो. काही लोक म्हणतात की हा पावसाळ्याच्या दिवसामध्ये खाल्ल्यावर पौष्टिक आणि चांगला असतो. आता मी पळून चाललेलो आहे, मला धरून दाखवा तुम्ही. धरू का तुला धरू? आ गए मेरे मौत का तमाशा देखने. पूर्ण रस्सा रेसिपी बघायची असेल तर यूट्यूब चॅनलला जावा, chaitanya food vlog, आणि फॉलो करायला विसरू नका हो.